Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking. Tilari घाटातील अवजड वाहतुकीला बंदी करण्यात आली आहे. वाहतुकीला झालेला धोका लक्षात घेत हा निर्णय घेण्यात आला. मात्र यामुळे होणारी गैरसोय लक्षात घेत आणि करण्यात आलेल्या पाठपुराव्यामुळे आता एसटी सेवा सुरू होणार आहे. याबाबतची अपडेट देत आहेत दोडामार्ग प्रतिनिधी लहू परब.
दोडामार्ग तालुक्यातील तिलारी रामघाट हा कोल्हापूर जिल्हाधिकारी यांनी अवजड वाहतुकीसाठी बंद करणं 31 ऑक्टोबरपर्यंत बंद ठेवण्याचा आदेश दिले होते. दरम्यान दोडामार्ग तालुक्यातील जनता किंवा गोवा राज्यातील जनता यांनी वारंवार प्रसिद्धीपत्रकाद्वारे किंवा निवेदनं देऊन तिलारी घाट मार्गे ST buses सुरू करा असे वारंवार सूचित केले होते. दरम्यान काल झालेल्या बैठकीत कोल्हापूर जिल्हाधिकारी यांनी दोडामार्ग तिलारी रामघाट मार्गे ST बस सेवा हे 8 दिवसात सुरू होणार असल्याचे यावेळी सूचित केले. दरम्यान तिलारी घाटाच्या पायथ्याशी खराडी येथे नवीन पुलाचे जे काम चालू होते त्या लगतचा जो पर्याय रस्ता काढला होता तो पर्याय रस्ता गेल्या 8 दिवसात सुरू झालेल्या पावसामुळे वाहून गेला होता. दरम्यान या पुलाचे संपूर्ण बांधकाम पूर्ण झाल्यानंतर 8 दिवसात या ठिकाणी तिलारी घाट मार्गे बेळगाव कोल्हापूर अशी ST बस सेवा लवकरच 8 दिवसात सुरू करणार असल्याचे कोल्हापूर जिल्हाधिकारी येडगे यांनी आज सांगितले आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.